मिरजेतील समृद्धी पार्क या ठिकाणी चॅम्पियन स्पोर्ट्स क्लबचे माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रभाग 3मध्ये खेळाला चालना मिळावी आणि चांगल्या दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावे या संकल्पनेतून प्रसिद्ध उद्योजक निलेश अग्रवाल यांनी या ठिकाणी चॅम्पियन स्पोर्ट्स क्लबची स्थापना केली आहे. यामध्ये क्रिकेट आणि फुटबॉल खेळासाठी turf, indoor snooker game, pickle ball आदी खेळाचा समावेश या ठिकाणी करण्यात आला आहे. जवळपास 1 एकर एरियात हा क्लब सुरू करण्यात आला आहे. प्रभाग 3मध्ये नागरिकांना आणि खेळाडूंना याचा फायदा होणार आहे. यावेळी युवा नेते सुशांत खाडे यांनी स्नूकर खेळाचा आनंद लुटला. यावेळी ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, सुरेश बापू आवटी, प्रकाश ढंग, सुशांत दादा खाडे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, निरंजन आवटी, संदीप आवटी, निलेश अग्रवाल, सचिन जाधव, विनायक यादव, हर्ष अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज समृद्धी पार्क इथे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या विकास निधीतून जवळजवळ 1.25 कोटी रुपये रस्त्याचे आज भाऊंच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे. या कार्यक्रमाला आमचे नेते, पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मकरंदभाऊ देशपांडे, आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर खास करून निलेश अगरवाल ग्रुप या ग्रुपने आमच्या या प्रभाग क्रमांक 3 वार्डमध्ये समृद्धी पार्क इथं जवळजवळ 1 एकराच्या एरियामध्ये 1 ते 1.5 कोटी रुपये खर्च करून विविध प्रकारचे खेळ करण्यासाठी तरुणांना 3 टप या ठिकाणी तयार केलेले आहे. त्याचेही उद्घाटन आता सुरेशभाऊ खाडे साहेबांच्या हस्ते आणि मकरंदभाऊ देशपांडे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि भाऊ आणि मकरंदभाऊंच्या वतीने मी अग्रवाल साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो की मिरज शहरामध्ये सर्व तरुण वर्गांना खेळण्याच्या दृष्टिकोनातून आणि आमच्या प्रभागामध्ये हा प्रोजेक्ट राबवला त्याबद्दल इथं सर्व नागरिक जनतेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो.